गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. आश्वी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी रात्री साखर झोपेत असतानाच अहिल्यानगर जिल्ह्याच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शिबलापूर येथून शेतमालाचं साहित्य तसेच रोकड घेऊन पळालेल्या चोरट्यांना मुद्देमालासह हस्तगत केलाय. त्यामुळे आश्वी पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पंधरा मेच्या मध्यरात्री अंधाराचा फायदा घेत बळीराजा कृषी सेवा केंद्र मालक संदीप पोपट गीते यांच्या दुकानाचा पाठीमागचा पत्रा उचकटत धाडसी चोरी करत रोकड तसेच शेतीमालाचं साहित्य चोरट्यांनी लंपास केलं होतं. या प्रकरणी आश्वी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. आश्वी पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांना गुन्ह्याची माहिती घेईपर्यंत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी सापळा लावून मुद्देमालासह आरोपींच्या मुसक्या आवळल्यात आणि यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर तसेच त्यांच्या टीमचं आश्वी परिसरातील नागरिकांनी कौतुक केलंय. यामध्ये गणेश विठ्ठल आव्हाड वयवर्ष तेवीस, राहणार गजानन कॉलनी, वडगाव गुप्ता, अहिल्यानगर, राज संदीप गायकवाड वयवर्ष चोवीस, राहणार विळद, तालुका अहिल्यानगर, आदित्य संतोष इंगोले वयवर्ष तेवीस, राहणार गजानन कॉलनी, वडगाव गुप्ता, तालुका अहिल्यानगर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर पथकानं आरोपींच्या ताब्यातील पिकअपची पाहणी केली असता त्यामध्ये शेतीची औषधं आणि रसायन मिळून आलंय. पथकानं पंचांसमक्ष आरोपींच्या ताब्यातून आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये महिंद्रा कंपनीची पिकअप, शेतीची कीटकनाशकं, औषधं आणि मोबाईल असा मुद्देमाल आहे. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.